पक्ष आणि चिन्ह मिळवल्यानंतर आक्रमक झालेल्या अजित पवारांचा मवाळ झालेला सूर आपण गेल्या काही काळात पाहिला. लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर अजित पवार यांचा शरद पवारांसाठी दाटून आलेला कंठ, अजितदादांच्या नेत्यांनी घेतलेली पवारांची भेट आणि इतक्यावरच न थांबता थेट सुनेत्रा पवार यांनी मोदी बागेत जाऊन घेतलेली पवारांची भेट आणि आता अजित पवारांच्या आणखी एका विधानाने जवळपास झालेलं शिक्कामोर्तब. त्यामुळे आता अजित पवार विरुद्ध sharad pawar या मालिकेत पुढचा एपिसोड काय असू शकतो याचाच अंदाज आपण या व्हिडिओमधून लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. लोकसभेला मिळालेलं अपयश, भाजप आणि संघाकडून सातत्याने दिले जाणारे दोष आणि म्हणूनच की काय अस्वस्थ होऊन उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष असलेल्या अजित पवारांनी महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची घोषणा केली आणि राजकीय पटलावर खळबळ उडाली. अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीत समाधानी नाही का अशा चर्चा आता होऊ लागल्यात आणि म्हणूनच की काय अजित पवारांची स्वबळावर लढण्याची घोषणा ही शरद पवारांच्या दिशेनं एक पाऊल पुढं असल्याचं बोललं जातंय. विधानसभेत महायुतीत लढणार म्हणणाऱ्या अजित पवारांनी अचानकपणे स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी का होईना स्वबळाचा नारा दिल्याने भाजप सोबत सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. त्यानंतर पक्षवाढीसाठी आपण हा निर्णय घेत असल्याचं अजित पवार बोलत असले तरीही त्यांचं हे विधान खूप काही सांगून जात असल्याचं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांनी आधी 8 ते 10 जागांची मागणी केली होती. नंतर ती मागणी 6 ते 8 जागांवर आली. मात्र महायुतीत फक्त 4 जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला आल्या आणि यावरूनच भाजप अजित पवारांच्या राष्ट्रवादीला फारसं महत्व देत नाही हे स्पष्ट झालं. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या वेळी सुद्धा राष्ट्रवादीला कुठंच मोजण्यात आलं नाही. प्रफुल्ल पटेल यांना कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद मिळालं पाहिजे यावर राष्ट्रवादीचे नेते ठाम होते. मात्र त्याही वेळी अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीकडे साफ दुर्लक्ष करण्यात आलं. 40 पेक्षा जास्त आमदार असूनही राष्ट्रवादीचा किंचितही विचार केला गेला नाही. ही बाब कुठेतरी राष्ट्रवादीच्या नेतृत्वाला खुपत असल्याचं बोललं जात होतं. येत्या विधानसभेसाठी राष्ट्रवादीने 80 जागांची अपेक्षा केली आहे. मात्र असं असलं तरी एवढ्या जागा भाजप राष्ट्रवादीला देईल का नाही याबाबत अजूनही साशंकता आहे. त्यातच लोकसभा निवडणुकीत मिळालेलं राज्यातलं अपयश आणि त्याबद्दल भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं त्यांच्या माध्यमांमधून हे खापर अजित पवारांवर फोडलं आणि म्हणूनच महायुतीत आपली डाळ शिजेल का नाही याबाबत राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. त्यामुळे अजितदादा आणि भाजप एकत्र निवडणूक लढवण्याच्या मनस्थितीत नसल्याचं बोललं जात असतानाच भाजपच्या अधिवेशनात देवेंद्र फडणवीस यांचं ध्येय प्राप्तीसाठी तह आणि सलगी करावी लागते हे विधानही राष्ट्रवादी किंवा अजित पवारांसाठी एक इशारा असल्याचं बोललं जात आहे.
तसंच मागील काही काळातल्या घटना लक्षात घेतल्या तर अजित पवारांच्या अनेक नेत्यांनी लॉटने शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय आणि म्हणूनच की काय अजित पवार शरद पवारांसोबत जातील या शक्यता नाकारता येत नाही. बाकी अजित पवार यांच्या या भूमिकेविषयी तुम्हाला काय वाटतं? अजित पवार पवारांसोबत जातील का की विधानसभेतही स्वबळाचा नारा कायम ठेवतील? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.